नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट, हलकं फुलकं आणि स्वादिष्ट आलू मटार पुलाव. कमी साहित्यात आणि कमी मसाल्यांमध्ये हा सुगंधाने भरलेला पुलाव एकदा खाल्लात की पुन्हा पुन्हा खातच राहाल. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता इथे आपण एक वाटी बासमती राईस घेतला आहे. आता हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. भिजवलेला तांदूळ पटकन शिजतो आणि मोकळा सुद्धा होतो लगेच. आता तांदूळ धुवून झाला की वीस ते तीस मिनिटासाठी हे पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं. आता आपण फोडणीसाठी खडे मसाले घेऊया. इथे आपण तीन स्टार अनिस घेतलेत, लवंगा घेतल्या थोड्याशा, काळी मिरी घेतली आहे, तमालपत्र, शहाजिरं, हिरवी वेलची, एक मसाला वेलची आणि दालचिनी घेतली आहे. कोणतेही मसाले न घालता आपण या खड्या मसाल्यांची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे आपण पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय. आता सर्व जे खडे मसाले आहेत ते आता आपण यामध्ये घालून घ्यायचे. आता हे खडे मसाले जास्त तळायचे नाहीत तेलामध्ये, नाहीतर ते कडू होतात. आता हे खडे मसाले तेलामध्ये हलकेसे तडतडू द्यायचे, त्याने राईसला फ्लेवर खूप छान येतो. आता आपण त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. व्हाईट पुलाव असल्यामुळे कांदा जास्तही परतायचा नाही, नाहीतर पुलावचा रंग बदलतो. हा कांदा हलकासा परतवून घ्यायचा, याचा रंग फारसा आपल्याला बदलून द्यायचा नाही आहे. आता हा कांदा छान सौम्य परतलेला आहे. आता इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं, हलकंसं परतवून घेऊया. आता आपण यामध्ये बटाटा घालून घेऊया. आता हे छान आपण परतवून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी हा बटाटा आपण वाफवून घ्यायचा तेलामध्ये. झाकण ठेवून वाफवून घेऊया.
आता यामध्ये आपण एक चमचा हिरवा मसाला घालून घ्यायचा. हिरव्या मसाल्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता हे छान तेलामध्ये परतवून घेऊया. आता हे छान परतलं की त्यामध्ये अर्धी वाटी ओला मटार घालून घ्यायचा आणि हे छान परतवून घ्यायचं. एक उभा चिरलेला आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आवडीनुसार टोमॅटो घालू शकता, नाही घातला तरीही चालतो. थोडा तिखटपणा येण्यासाठी इथे आपण तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. आता एक दोन मिनिटं हे वाफ येण्यासाठी ठेवूया. आता इथे हे मसाले छान वाफवून झालेले आहेत. थोडेसे हलकेसे आपण हलवून घेऊया. आता इथे आपण एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता एक पाच मिनिटं याला छान उकळी येण्यासाठी ठेवायचं. आता छान उकळी आलेली आहे. इथे आपण वीस मिनिटं भिजवून ठेवलेला एक वाटी बासमती राईस आता आपण यामध्ये घालून घ्यायचा. आता हे हलकंसं खालीवर करून घेऊया. सुरुवातीला आपण फोडणीमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जर गरज असेल तरच घालूया. थोडंसं साजूक तूप घालायचं, त्याने फ्लेवर छान येतो आणि भातसुद्धा आपला मोकळा होतो. आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं हे छान शिजवून द्यायचं. आता याला वाफ सुटायला लागली की गॅस बंद करायचा.
आता इथे आपण बघूया राईस शिजला आहे की नाही ते. झालेला आहे. आता हे पाच मिनिटासाठी झाकण ठेवून असंच सेट होण्यासाठी ठेवायचं. असा आपला मोकळा मोकळा सुगंधी आणि अगदी हलका व्हाईट मटार पुलाव तयार झालेला आहे. रायता, दही आणि पापड यासोबत हा व्हाईट मटार पुलाव एकदम सुंदर लागतो खायला. असा पांढरा शुभ्र मोकळा मोकळा आणि हिरव्या मटारचा गोड सुगंध असलेला हा पुलाव लंच किंवा डिनरसाठी एकदम परफेक्ट. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच उत्तम रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.